मी खरंच तुझी बायको उरलीये का विचार स्वतःला.
डॉली, जे झालं ते
ते संपलं नाहीये.
त्या दिवसानंतर मी चंद्राला मी तिला पाहिलं नाहीये, तिच्याशी बोललो नाहीये, माझा तिच्याशी काहीही संपर्क नाहीये. Please trust me.
माहितीये मला तू तिच्याशी बोलला नाहीयेस, तिला भेटला नाहीयेस, पण ती तुझ्या आत आहे दौलत. त्याचं काय करू मी? फक्त शरीराच्या मोहाला बळी पडून तिच्याबरोबर दोन रात्री काढल्या असत्यास तर इतकं नसतं लागलं मला कदाचित. पण ती तुझ्या मनात आहे दौलत. जी जागा फक्त माझी असायला हवी होती त्यात ती वाटेकरी झाली आणि त्यातही मोठा वाटा तिच्याकडे आणि आणि उरलं सुरलं माझ्याकडे राहिलं. मी हॉस्पिटलमधून जिवंत परत यायलाच नको होतं ना रे दौलत.
हे सांगते, तिला आयुष्यात पुन्हा कधीही भेटू नकोस, तिचं नावही काढू नकोस. पण हे आहे ना, हे हे सांगते, आत्ताच्या आत्ता जा, कवेत घे तिला, फाट्यावर मार जगाला. चंद्रा.